बकुळा, अगं बया शांत हो. जीवाला त्रास करून घेऊ नगस. अगं हे बाळच का नाही त्या पाटलाचा काळ ठरल बघ. देवावरती विश्वास ठेव. अगं शांत हो बकुळा.
पाटील, युवा आलाय विष्णू बाळा, तुझा कराया खुळखुळा. कुठं आहेस? तुला बोललो होतो ना सात महिन्यात येईल म्हणून. यो बघ, सात हप्त्यात आलोय म्या. कुठं लपलायस? बाहेर ये. बाहेर.
अहो नाईक, अहो पाटील वाड्यात कुठं बी नाही.
धोंड्या, तुला तर माहित असेलच.
नाही, मला काही बी माहित नाही.
तुला काय बी माहित नाही?
नाही.
कोंड्या, तुला तर माहित असेलच.
नाही जी, मला बी माहित नाही.
तुला बी माहित नाही का तुझी मान उडू काचकनानं पाटून टाकात.
दोंड्या.
आ- ऐका ऐका ऐका.
बोल.
प- प- पोलिसांनी तु- तुमच्यासाठी सापळा रचलाय. हा.
असं?
हो हो.
जा रे, वर जाऊन बघ महाडीवरनं.
वैजी,
हे खरं सांगतायत का खोट?
शपथ.
नाहीतर एक लक्षात ठेवा, ह्यो विष्णू बाळा पाटलावर सूड गवल्याशिवाय गप बसणार नाही. समजलं का? धोंड्या आणि कोंड्या.
नाईक, अहो नाईक, पोलिसांची गाडी यायला लागली आहे.
हा? हा?
बघा.
अरे बघता काय, पळा पळा इथनं.
ते बघ, ते बघ, तिकडे तिकडे दिसत. बघतो त्यासनी सोडायचं नाही.
हा.
तुम्ही इकडे जा, चला पटपट चला.
या वाटेने, या वाटेने.